गुढीपाडवा जवळच आलेला आहे आणि गुढीपाडव्याला पुरीबरोबर आपल्याला कोणती भाजी बनवायची असा प्रश्न पडतो. छोले आपण जर भिजवायला विसरला असेल, पनीर आणायला विसरला असेल तर अगदी तुम्ही फ्रीजमधली भाजी घेऊनच ही छान अशी पनीर छोलेसारखी चटपटीत भाजी बनवू शकता. वांगी, बटाटे आणि मटार हे प्रत्येकाच्या घरात असतात किंवा मटार आणि बटाटे हे मात्र प्रत्येकाच्या घरात असतात. वांगी नसली तरी काही हरकत नाही, असली तर घ्या. दोन कांदे, दोन टोमॅटो घेतलेले, आलं लसूण घेतलेलं आहे आणि दहा पंधरा मी इथे काजू घेतलेले. आता काय करायचं आहे, हे सगळं एकत्र आपल्याला कढईमध्ये घालायचं आणि पाणी घालून एक चमचा मीठ घालून शिजून घ्यायचं. तोपर्यंत आपण वांगे आणि बटाटा इथे चिरून घेणार आहे. आता वांग्याच्या पाठीमागचा जो देठाचा भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा किंवा नाही काढला तरी चालेल, तसंही तुम्ही कापून घेतला तरी चालेल, पण शक्यतो जर लहान मुलं खाणारे असेल तर तुम्ही काढून घ्या, कारण पाठीमागचा जो देठाचा भाग असतो त्याला काटे असतात, किंवा नाही काढलं तरी काय हरकत नाही. आणि या पद्धतीने आपल्याला इथे वांग्याच्या फोडी करून घ्यायच्या. आता वांग्याच्या फोडी आपल्याला जास्त बारीक किंवा जास्त मोठ्या नाही करायच्या, तर जर मोठं वांगं असेल तर सहा फोडी करायच्या, छोटं वांगं असेल तर चारच फोडी करा. बटाट्याचं सुद्धा सेम तसंच आहे, जास्त मोठ्या किंवा जास्त छोट्या करू नका. जशा आपण शाकभाजीसाठी फोडी करतो अगदी तशाच फोडी इथे करून घ्यायच्या. आणि एक वाटी मी इथे मटार घेतलेले आहे. आता हे चिरून घेतलेले आहे, चांगलं धुवून घ्यायचं आणि पाण्यामध्ये तसंच ठेवायचं, म्हणजे वांगे आणि बटाटा काळा पडत नाही. तर इकडे तोपर्यंत आपला कांदा आणि टोमॅटो चांगला शिजला गेलेला आहे. गॅस मोठा करायचा आणि पाणी जे आहे ते पूर्ण आपल्याला इथे आटवून घ्यायचं. आटवून घेतल्याच्या नंतर ना गार करायला ठेवायचं. गरम असताना लगेच मिक्सरला पिसायला घेऊ नका. गरम याने काय होतं, कधी कधी मिक्सरचं वरचं जे झाकण असतं ते उडण्याची शक्यता असते. पाणी न घालताच आपण इथे ग्रेव्ही चांगली फाईन अशी बारीक वाटून घेतलेली आहे. आता छान अशी भाजीला आपण इथे तडका देणार आहे. थोडंसं तेल आपण जास्त वापरणार आहे ह्या भाजीसाठी. तेल गरम झालं, जिरी मोहरी घालायची आहे. एक मोठा असा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथे तुम्हाला जितका बारीक चिरता येईल तेवढा तुम्ही कांदा बारीक चिरू शकता. तेलामध्ये चांगला कांदा आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचा, जास्त काळा करायचा नाही पण फ्राय करायचा. आता तरी येण्यासाठी सगळ्यात पहिलं मी इथे बेडगी मिरचीचं लाल तिखट घालून घेतलेलं आहे तेलामध्ये आणि नंतर हळद, हिंग, धने पावडर, कांदा लसूण मसाला, मिक्स मसाला, गरम मसाला घालून घेतलेला आणि तेलामध्ये अर्धा मिनिटभर आपल्याला ते हलवून घ्यायचं. पण इथे लक्षात ठेवा, गॅस इथे मात्र बारीक ठेवायचा, नाही तर मसाला जळला जाईल. केलेली ग्रेव्ही आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि हलवून घ्यायचे. आता कोथिंबीर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि झाकण ठेवून आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही आपल्याला चांगली अशी शिजवून घ्यायची. आता इथे बघू शकता कलर बदललेला आहे, तेल पण चांगलं सुटलेलं आहे. हलवून घ्यायचं आणि नंतर ना वांग, बटाटा, मटार आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित हे आपल्याला इथे हलवून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला जास्त पातळ नसन पाहिजे तर तुम्ही अगदी अशी लपथपीतसुद्धा बनवू शकता. थोडंसं पाणी मारून तुम्ही वाफेवरती हे इथे शिजून घेऊ शकता. थोडंसं झाकण ठेवलं तर पाच दहा मिनटं, त्यामुळे चांगलं असं वाफेवरती मसाला भाज्यांमध्ये शिजला जातो. तर बघू शकता अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटे. पण आपला वांग बटाटा जो आहे ना तो आपला शिजलेला नाही आहे, मटार आपला शिजलेला नाही आहे, म्हणून मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. बरोबर आपल्याला चपातीबरोबर किंवा पुरीबरोबर खाता आलं पाहिजे. नंतर झाकण ठेवायचं आणि साधारणतः पंधरा मिनिट तरी आपल्याला वाफेवरती वांग, बटाटा आणि मटार चांगलं शिजवून घ्यायचं. तर छान अशी आपली इथे वांग, बटाटा, मटारची इथे पनीरसारखी ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. गुढीपाडव्याला तुम्ही पुरीबरोबर खाण्यासाठी ही भाजी आवर्जून करू शकता. जर तुमच्याकडे पनीर नसेल, छोले भिजवलेले नसेल तर अगदी ही भाजी घेऊन तुम्ही अशा पद्धतीने भाजी बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा.